आवळा हा चवीला थोडासा आंबट असतो म्हणून आपण कच्चा खात नाही, पण आपण आवळ्यापासून बरेचसे प्रकार बनवतो. म्हणजेच आवळा सुपारी, आवळा मुरब्बा, त्यातलाच आज आपण आवळा कॅन्डी बनवणार आहे. नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आंबट गोड पित्तशामक आवळा कॅन्डी पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यामध्ये काही टिप्स सांगितलेले आहेत, वर्षभर टिकण्यासाठी काही टिप्स आहेत. तर चला मग आपण सुरू करूया. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि हे आवळे एकदम कडक आणि फ्रेश घेतले. तुम्ही लक्षात ठेवा, एक वर्षभर टिकण्यासाठी आवळे फ्रेशच घ्या. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आपण. तर स्वच्छ धुवून एका कापडवरती ठेवलेला आहे पुसून. गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये, त्यावरती चाळणी ठेवली आहे, त्यामध्ये हे आवळे आपण वाफवून घेणार आहे. तर मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनिटं हे आवळे वाफवून घ्यायचं. आता आपले आवळे वाफून तयार झालेले आहेत. तुम्ही असे सुरीने पण पाहू शकताय. आता याला एका ताटामध्ये काढून घेणार आहे. थंड झाल्यानंतर आपण याच्या फोडी करणार आहे. आता इथे थंड झालेला आहे, तर फक्त हाताने प्रेस केलं तर हे फोडी निघत आहेत, तुम्ही पाहू शकताय. याचाच अर्थ आपले आवळे छान वाफलेले आहेत. तर सर्व फोडी करून घेते. त्याच्या बिया साईडला काढायचं. तर अशा पद्धतीत पण तुम्ही सुरीच्या मदतीने फोडी करून घेऊ शकताय. आपल्या इथे फोडी तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर दुसरी टिप्स आहे, इथे आवळा आंबट असतो त्यामुळे इथे स्टीलचं भांडं वापरायचं नाही, प्लास्टिक किंवा काचेचंच भांडं वापरायचं. आपण याला आता या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत फोडी. अर्धा किलो आवळे आहेत आपले इथे. पाव किलो साखर टाकायचं त्यामध्ये. आता मी थोडी थोडी करून यामध्ये साखर मिक्स करून घेणार आहे. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
सगळी साखर यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपण याला 3 दिवस मुरवण्यासाठी ठेवणार आहे, पण लक्षात ठेवा, झाकून ठेवल्यानंतर तुम्ही दिवसातून 1 किंवा 2दा हलवायचं. जर तुम्ही नाही हलवलं तर या पाकाला बुरशी येऊ शकते, त्यामुळे ही तिसरी टिप्स लक्षात ठेवा. आता हे झाकून 3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकताय यामध्ये पूर्ण पाक झालेला आहे. तर आपण या फोडी साईडला करून घेणार आहे. आता या फोडी आपण सेपरेट करून घेणार आहे. एक चाळणी घ्यायचं, त्यावरती हा पाक पूर्ण निथळून घ्यायचं. तर हे एक्स्ट्राचं जे पाणी आहे तर फेकून न देता तुम्ही हे काचेच्या भरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवायचं. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याचं सरबत पिऊ शकताय. आता हे फोडी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीत पसरवून ठेवायचं. तुम्ही या फोडी फॅन खाली ठेवू शकताय, पण जास्त दिवस राहणार नाहीत. त्यामुळे तुम्ही उन्हामध्ये जास्त दिवस जर तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्ही या फोडी उन्हामध्ये ठेवायचं. आता या फोडी 3 दिवस उन्हामध्ये ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय आपली आवळा कॅन्डी इथे तयार झालेली आहे. तर या स्टेपला तुम्ही पिठी साखर पण टाकू शकताय. तर जास्त दिवस सुकवायचं नाही, तर हे पण लक्षात ठेवा. जास्त दिवस सुकवलं तर कडक होतात, त्यामुळे एक 3 दिवसात हे कॅन्डी तयार होतात. बाजारात मिळते तशी आंबट गोड पित्तशामक आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. तर तुम्ही स्टोअर करण्यासाठी काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करू शकताय, ते जास्त दिवस टिकते. तर अशा पद्धतीत तुम्ही नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.